News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पत्रकार संजय सावंत यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार, संग्राम भैय्यांच्या हस्ते सन्मान. पत्रकारितेच्या व्यासपीठावरून जनतेचा आवाज मांडणाऱ्या सावंतांचा ऐतिहासिक सन्मान. स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणारे पुरस्कार समाजातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना नवे बळ देतात. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून संजय सावंत यांनी गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत शहरातील विविध समस्या प्रकाशझोतात आणल्या. त्यांच्या या योगदानामुळे अनेक प्रश्न मार्गी लागले, असे गौरवोद्गार आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले. हॉटेल रेडियन्स येथे आयोजित कार्यक्रमात स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीने पत्रकारितेतील उत्कृष्ट योगदानाबद्दल संजय सावंत यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते त्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल होते. व्यासपीठावर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, सुप्रसिद्ध शिल्पकार प्रमोद कांबळे, मारुतीराव मिसळवालेचे संचालक अमित खामकर, स्नेहबंधचे संस्थापक डॉक्टर उद्धव शिंदे व विजय गुंदेचा उपस्थित होते.
एक आज पुरस्कार सोहळ्याचा वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाला मंचावरती उपस्थित असणारे आपले प्रमुख पाहुणे शिल्पकार प्रमोद कांबळे साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे उपवनरक्षक धर्मवीर सालविठ्ठल साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य अभिदादाजी खामकर, या स्नेहबंध फाउंडेशनचे प्रमुख सन्मान्य उद्धवरावजी शिंदे मामा, उपस्थित असणाऱ्या सूत्रसंचालन करणाऱ्या प्रतीक्षाजी सोनवणे, उपस्थित सर्वच या सभागृहामध्ये असणारे सर्व सन्मानार्थी मान्यवर मंडळी, सर्व उपस्थित मान्यवर अतिथीगण, सर्व पत्रकार.
नक्कीच आपल्याला आयुष्यात पुढे काम करण्यासाठी ऊर्जा मिळणार आहे. या दोन्ही गोष्टी आहेत. आणि याच वेळेस आपल्याला पुरस्कार देण्याचं काम आहे हे स्नेहबंध सोशल फाउंडेशननं केलेलं आहे. म्हणजे या पुरस्कारासाठी योग्य व्यक्तीचं म्हणजे निवड करणं आणि त्यांना पुरस्कार देणं, याचं नियोजन करणं हे सुद्धा मोठं काम आहे. यासाठी मी उद्धवजी शिंदे यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सर्वांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. मित्र हो.
नाही तर कुस्करी देतात.
तर त्यांचं बघून बघून आता आमच्याही आता परवा दिवशी काही जणांचा सेंड ऑफ झाला, जिल्ह्याच्या बाहेर बदल्या झाल्या, त्यांना आम्ही पुस्तकं दिली. तर असे चांगलं काम आहे त्यांचं आणि त्यांनी त्यांच्या फाउंडेशनतर्फे बऱ्याच जणांचा आज महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मान आहे. त्या कार्यक्रमासाठी त्यांनी मला आमंत्रित केलं. बऱ्याच वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले लोक दिसत आहेत, अजूनही असतील पुढे, तर शिक्षक असतील किंवा कला क्रीडा ह्याच्यातले बरेच लोक दिसत आहेत. आणि विशेषतः आपले आता जे दिव्यांग बांधव होते पती पत्नी, त्यांचा सुद्धा सन्मान केला, त्याचा विशेष आनंद वाटला. आणि आता जास्त वेळ घेत नाही, मला बरेच कॉल आहेत, पुढं जायचं आहे, एकाच ठिकाणी जास्त वेळ थांबू शकत नाही, नाहीतर परत लोकांनी म्हणायला नको पोलीस उशिरा पोहोचतील, बरोबर आहे. तर यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. चांगल्या कामासाठी शिंदे साहेबांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सहर्ष सहर्ष असं स्वागत करते. खर तर विविध क्षेत्रामध्ये जी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चांगल्या कामाची सुरुवात गणरायाच्या आराधनेने करू. ओझरचा विघ्नहर्ता लेण्याद्रीचा गिरिजा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.